मोफत उपलब्ध करून देण्यात आले. युवकांना कौशल्य प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यासाठी त्यांना स्टायपेंड सुद्धा देण्यात आले. शिंदे सरकारच्या काळात महाराष्ट्र क्रमांक 1 चे राज्य बनलंय. शिंदे सरकारचे काम आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे पुन्हा शिंदे सरकारच सत्तेवर आणण्याचा निर्णय महाराष्ट्रातील जनतेने घेतलाय.
कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, रिपब्लिकन आणि इतर घटक पक्षाच्या माध्यमातून अतिशय चांगला असा वातावरण. काल तुम्ही बघितलं असेल, दिवामध्ये 7 ते 8 हजार नागरिक, उत्स्फूर्त नागरिक यांनी रॅलीमध्ये भाग घेतला. डोंबिवलीमध्ये 5 ते 6 हजार नागरिकांनी भाग घेतला. तुम्ही बघितलं असेल, सर्व युवा, ही युवा लोक म्हणजे सर्व युवा जनता, म्हणजे उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ग्रामीणमध्ये मिळालेला आहे. या एकच याच्या मागचं कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी केलेली विकास कामं. आपण फक्त या ग्रामीणमध्ये विकासाची कामं घेऊन जात आहोत. आम्ही काय केलं, आम्ही लोकांपर्यंत काय पोहोचवणार आहोत, हा याचा मागचा उद्देश आहे आणि याप्रमाणे आम्ही सर्वजण प्रचार करत आहोत. हा ग्रामीण पट्टा मग तो 14 भाग, 14 गावं असतील, शील देसाई विभाग असेल, ठाणे महानगरपालिकेचा असेल, दिवा शहर असेल, ही आपली 31 महापालिकेची 31 गावं असतील, 27 गावं असतील, या संपूर्ण परिसरात गाठीभेटीच्या माध्यमातून असो, पदयात्रेच्या माध्यमातून असो, लोकांच्या भेटी घेत आहोत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद, लोक जत्तेच्या जत्ते लोक स्वतःहून आवर्जून या भेटीगाठीसाठी येत आहेत, आवर्जून भेट देत आहे की बाबा तुम्हालाच आम्हाला मतदान करायचं आहे, कारण 15 वर्ष या ग्रामीण भागाचा जो ढुंकूनही बघितलं नाही. आमदार, तीन आमदार होते, या ढुंकूनही बघितलं नाही, लोकांनी संपर्कच राहिला नाही. फक्त खासदार साहेबांनी केलेली विकास कामं याच्या माध्यमातून संपूर्ण आपल्याला कायापालट ग्रामीण भागाचा करायचा आहे. मी नागरिकांना मतदान आवाहन करत आहे की सर्वांनी 20 तारखेला बुधवार 20 तारीख या तारखेला सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावा, कारण हा लोकशाहीचा दिलेला आपल्याला अधिकार आहे. जास्तीत जास्त मतदान करून शिवसेना पक्षाला तुम्ही धनुष्यबाणा निशाण शिक्का मारून भरघोस मताने निवडून द्या, एवढं आवाहन करतो.